जागतिक वारसा स्थळ असलेला सातारा जिल्ह्यातील सातारा शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं साताराचं पुष्प पठार सध्या या वर्षीचा हंगाम सुरू आहे आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फुलं पाहण्यासाठी येत आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया नेमकं त्यांनी काय पाहिलं. या ठिकाणी विविध प्रकारचे अनेक प्रकारचे म्हणजे साधारणपणे 150 प्रकारचे या ठिकाणी फुलं पाहायला मिळतात आणि विविध प्रकारचे पक्षीही आहेत. आज वातावरण थोडासा ढगाळ आहे, या ठिकाणी फॉग आहे. पर्यटकांना जाणून घेऊ काय वाटतं त्यांना. तर काय सांगेल, कुठून आला आपण?
खूप खूप मी मुंबई मलबार हिलवरून आलो आहे. इथे खूप खूप छान वाटलं येऊन. खूप दुर्मिळ प्रकारच्या जातीची फुलं आहेत आणि वातावरण खूप छान आहे.
एकंदरीत जे तुम्हाला ऐकलेलं होतं पुष्प पठाराबद्दल किंवा विस्तीर्ण असं पठार आहे, त्या ठिकाणी विविध प्रकारचे फुलं आहेत, प्रजाती आहेत फुलांच्या, जे सहसा पाहायला मिळत नाही आणि या स्थानाला जागतिक वारसा स्थळ असं स्थान मिळालेले, त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटलं आहे मला. प्रत्येकाने इथे येऊन व्हिजिट करावं. खूप छान आहे, अप्रतिम आहे.
सर, आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून पेठवडगावातून आलो आहे आम्ही.
पेठ वडगाव.
पेठवडगाव.
कसं वाटलं आज तुम्ही पाहिलं, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटलं सर आम्हाला.
वातावरण कसं आहे?
एक नंबर सर.
फुलं किती प्रकारची पाहिली तुम्ही?
बऱ्या प्रकारचे फुलं पाहिले सर आम्ही.
कसं वाटते?
एक नंबर सर.
म्हणजे इथे लोकांनी यावं, काय सांगाल?
यावं यावं, खरंच नक्की लोकांनी यावं. पैसा वसूल आहे इथं. आला वसूल आहे.
पैसा वसूल आहे.
वय वय. <laughs>
दादा काय सांगाल, कुठून आलास?
आम्ही सांगली जिल्ह्यातून आलेलो आहे, धामणी गावातून आलेलो आहे.
सांगली, ओके, बरं.
खूप छान वातावरण आहे एकदम.
किती जण आला तुम्ही?
आम्ही 7 जणांचा ग्रुप आहे आमचा, सगळे मित्रच आहेत.
अच्छा,
हां, खूप छान वातावरण आहे. फुलं वगैरे सगळे एकदम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळाली इथे. वातावरण पण छान आहे की ढगाळ वातावरण आहे, धुक्यासारखं म्हणजे एकदम असं निसर्गरम्य एकदम.
मग सहसा निसर्गरम्य
हां, निसर्गाचं एकदम चांगलं उदाहरण एक आहे.
म्हणजे साधारण आपल्याला जो फॉग म्हणतो किंवा जो महाबळेश्वरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो पावसाळ्यात, तसलं वातावरण तुम्हाला या ठिकाणी मिळते.
हां,
आणि फुलं किती टाईपचे पाहिले, म्हणजे कुठली कुठली होती, कलर साधारण नावं तरी माहीत नसतील
सेम सेम महाबळेश्वर आहे. प्रत्येक नावं माहीत नाही, पण भरपूर कलरची फुलं आहेत, वेगवेगळ्या आकाराची आहेत.
पण फुलं
त्यानंतर म्हणजे आजपर्यंत आम्ही कधी फुलं त्या आकाराची पाहिली नव्हती, ती आज आम्हाला इथं पाहायला मिळालं. खूप छान वाटतं, खूप छान वाटलं, मस्त वाटलं एकदम.
एकंदरीत काय अनुभव आहे?
म्हणजे फिरायला आलेलाच काहीतरी चीज झालं, पैसा वसूल झाला.
पैसा वसूल. आपल्यासोबत फलटणवरून आलेले काही पर्यटक आहेत, खास करून ते आज पुष्प पठार पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांच्या भावना. सातारा जिल्ह्यातील तो दुष्काळी भाग किंवा थोडासा ड्राय भाग म्हणून फलटण असेल, मान असेल, खटाव हा थोडासा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणची लोकं या ठिकाणी आल्यानंतर त्यांना स्वर्गाचा अनुभव होत झाला आहे का, आपण विचारू. दादा, काय सांगाल?
नमस्कार. भरपूर असा आनंद वाटतोय आणि फुलं भारी असे एकदम असे नॅचरल टाईप वाटतात आणि धुके ह्याचा आनंद भरपूर वाटतोय आणि आलेल्याचं समाधान वाटतंय आणि वातावरण एकदम एक नंबर आहे.
वर्षभर आपल्याला असं वातावरण पाहायला मिळत नाही, फक्त ह्या टायमिंगमध्ये वातावरण असतं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात या पठारावर फुलं पाहायला मिळतात. किती प्रकारची फुलं पाहिली दादा?
भरपूर प्रकारची फुलं पाहिली, मस्त एवढं पाहिली आणि विविध विविध प्रकारची फुलं पाहिली, कलर बिलर एकदम अप्रतिम.
म्हणजे तुम्ही ज्या आशेने आला होता की या ठिकाणी फुलं पाहायला मिळते, तुम्हाला पाहायला मिळाली फुलं?
100% फुलं आणि सगळे फॅमिली घेऊन आम्ही आलोय की खास या कास पठार पाहण्यासाठी. म्हणलं चला सगळी जाऊया की कसं असतं काय असतं, सगळ्यांनी बघून आपलं व्यवस्थित नाव ऐकलं होतं, नाव हे असल्यामुळे म्हणलं चला बघूया.
नाव ऐकलेलं होतं. एकंदरीत जे महाराष्ट्रातले पर्यटक आहेत किंवा आमचे जे हे आहेत सबस्क्रायबर आहेत पाहणारे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
सर्वांनी भेट द्या अवश्य,
पैसा वसूल.
पैसा वसूल.
नक्कीच पैसा वसूल असं यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. सातारा जिल्ह्यातील हा एक अतिशय सुंदर असं निसर्गरम्य पर्यटन स्थळ सध्या 2008 नंतर हा प्रकाश झोतात आलेला 2008 नंतर प्रकाश झोतात आलेला हा पर्यटन स्थळ आहे. सातारा जिल्ह्यामध्ये असे अनेक पर्यटन स्थळ आहेत की जे अजूनही पर्यटकांच्या किंवा प्रकाश झोतात येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जसं आपण पाहिलं की जुंगटी आहे, इथून जवळच आहे, जुंगटीचा सडा म्हणून पाहिलं जातं. पाचगणीमधला टेबल लँड असेल किंवा पाटणमधला असेल, चाळकेवाडीचा टेबल, अशा अनेक ठिकाणी अशा प्रकारचे फुलांचा हंगाम सध्या सुरू आहे. तरुण भारतच्या प्रेक्षकांनी आणि जे लोक आमच्या हा चॅनलमधून पाहतात त्यांच्यासाठी एक आव्हान राहील की सध्या मोठ्या प्रमाणात फुलांचा सीझन चालू आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि फुलं गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झालेली होती, त्याच्यामुळे सुद्धा फुलांचं प्रमाण चांगलं आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटनं या ठिकाणी चांगलं आणि चोख बंदोबस्त ठेवलेलं आहे. जी इथली समिती आहे, समितीमधले साधारणपणे 128 लोक या ठिकाणी पहारा देतात आणि काम करत आहेत. चांगलं नीटनेटकं नियोजन आहे. यांच्यासाठी जे पर्यटक आहे, पर्यटकांसाठी येण्याजाण्यासाठी गाडीची सोय केलेली आहे. वाहनतळ आहे. अगदी नाममात्र 10 रुपयामध्ये तुम्हाला पार्किंग स्थळापासून ह्या ठिकाणी आणलं जातं, तुम्हाला दाखवलं जातं. अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. तर नक्की सातारकरांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी या ठिकाणी यावं आणि या निसर्गाचा आस्वाद घ्यावा. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, कास पठार, सातारा.